श्री गणेशाय नमः.
तर या तेलामध्ये मी पनीरचं पीठ भाजून घेणार आहे. खूप ह्याला काही कलर वगैरे येईपर्यंत भाजायचं नाही, खूप भाजायचं नाही, फक्त थोडंसं परतून घ्या. खूप भाजलं की मग ते असं रबरासारखं होतं आणि पालक पनीरला शक्यतो भाजून घेत नाही, फक्त तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. तर इथे बघा एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेले आहे. तर आज माझी वेगळी पद्धत तुम्हाला दाखवते. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर इथं बघा मी आज Palak paneer बनवणार आहे. तर तुम्ही काय पालक पनीरची रेसिपी बऱ्याच पाहिल्या असतील, पण माझी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथं पनीर घेतलेलं आहे बारीक चिरून आणि हा कांदा घेतलेला आहे आणि लसूण देखील घेतलेला आहे. आणि पातेल्यामध्ये मी एक चमचा तेल टाकणार आहे आणि यामध्ये बघा आपल्याला एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं थोडं भाजलं की मग त्यामध्ये टाकायचं आहे लसूण. आणि लसूण असा अगदी चांगला परतून घ्यायचा आहे, खूप असा करपवायचा नाही, पण छान असा परतून घ्यायचा आहे, त्या कच्चा राहू नये ह्या पद्धतीने. आणि इथे बघा 2 पेंड्या होत्या पालकच्या, ते पालक मी त्याची पानं तोडून स्वच्छ धुवून त्याला गरम पाण्यामध्ये टाकलं होतं फक्त 2 मिनटं आणि त्याचं मी बारीक असं पेस्ट करून घेतलेले आहे. तर इथे बघा त्यामध्ये मी कांदा टाकून घेते. तर कांदा देखील थोडासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर काय व्हायला लागले, दिवाळीचं काम भरपूर असल्यामुळे शॉपमध्ये देखील ब्लाऊज, ड्रेस वगैरे भरपूर काम आहे, त्यामुळे रात्रीचं सुद्धा जागरण व्हायला लागले. 1-1.5 वाजायला लागलं झोपायला आणि सकाळी देखील लवकरच उठायचं, त्यामुळे कामाची गडबड व्हायला लागली. व्हिडिओ बनवण्यासाठी देखील वेळ मिळणं झाला आहे, त्यामुळे 1-2 दिवस अडाण असे माझे ह्या चॅनलवरचे व्हिडिओ यायला लागलेत, तरी प्लीज तुम्ही समजून घ्यावं अशी अपेक्षा आहे. बारीक चिरलेली मिरची देखील मी यामध्ये टाकलेली आहे. आणि ज्यावेळी पालक मी गरम पाण्यामध्ये टाकला होता त्यावेळी देखील मी 2 मिरच्या टाकल्या होत्या, कारण मी चटणी यामध्ये अगदी थोडीशी लाल तिखट अगदी थोडंसं टाकणार आहे, कारण मग त्याचा कलर बदलतो, हिरवा असा कलर येत नाही, मग लालसरकडे कलर जातो म्हणून.
मी मिरच्या जास्त वापरल्या. कांदा चांगला भाजला की मग त्यामध्ये आपण थोडीशी चटणी टाकून घेऊ. तर बघा, कांदा असा मस्तपैकी असा भाजलेला आहे. तर आता यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि धनापूड टाकून घेणार आहे. तर बघा, अगदी असा अर्धा चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. आता यामध्ये टाकायची आहे ही पालकची प्युरी. तर यामध्ये बघा असं चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तर बघा, यामध्ये मला 1 चमचा डाळीचं पीठ जे बेसन असतं आपलं ते टाकायचं होतं भाजलेलं, पण मी विसरले. त्यामुळे मी इकडे साईडला चपातीला तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये मी ते बेसन भाजून घेऊन मी यामध्ये टाकणार आहे. तर इथं बघा, पीठ भाजून झालेलं आहे. पीठ पहिलाच आपल्याला तेलामध्ये भाजायचं आहे. तर कलर बघू शकता तुम्ही कसा आलेला आहे. तर ह्याच्यावरती प्लेट झाकून ठेवायची आणि प्लेट झाकला तर मग त्याचा कलर हिरवा राहत नाही. तर इथे मी थोडीशी डाळ देखील भिजत घातलेली आहे, कारण डाळीची आमटी करण्यासाठी. शिजूपर्यंत मी ही कस्तुरी मेथी आहे ती थोडीशी ह्याच गरम तव्यामध्ये टाकते, म्हणजे थोडी मऊ असते ना, तर थोडीशी मऊ झालेली असते तर थोडी कुरकुरीत होईल. तर बघा, यामध्ये थोडासा गरम मसाला देखील टाकायचा आहे. तर बघा, ही कस्तुरी मेथी देखील मी यामध्ये टाकलेली आहे. हे बघा, घरची साय आहे. तर आमच्याकडे काल रात्रीचं दूध येतं, तर काल रात्री मी काढून ठेवलेली साई आहे, तर तीच मी आता यामध्ये टाकणार आहे. तर बघा, आता हे 2-3 मिनिट झालेलं आहे, शिजलेलं आहे पालक. तर आता यामध्ये मी शेई टाकणार आहे. तर बघा किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे, कलर देखील बघू शकता तुम्ही. आता यामध्ये मी हे पनीर टाकणार आहे.
पनीरचं पीस टाकल्यानंतर सुद्धा 2-3 मिनिटं शिजू द्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, Palak paneer अगदी असं मस्त तयार झालेलं आहे बघा. आणि कलर देखील किती छान आलेला आहे पाहू शकता. तर ह्या माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा, खूप छान असा पनीर बनतो. तर चला आता चपात्या बनवून घेते आणि आमटी. तर इथे बघा मस्तपैकी आमटी बनवलेली आहे. तर आमटी बनवताना काही मी व्हिडिओ केला नाही, फक्त फोटो घेतलेला होता. त्यानंतर बघा सगळा स्वयंपाक आणि घरातलं सगळं काम आवरल्यानंतर मी गेले शॉपमध्ये. तर शॉपमध्ये दुपारनंतर मैत्रिणीचा केला बड्डे साजरा. तर ती मैत्रीण म्हणजे जी माझ्याकडे शिवायला येते, तर दोघीजण माझ्याकडे शिवायला येते, त्या माझ्या मैत्रिणीच आहेत. तर त्या दोघी, मी आणि ज्यांचं शॉप मी भाड्याने घेतले ती देखील आमची मैत्रिणीच आहे. तर असा आम्ही चौघींचा बड्डे आम्ही शॉपमध्येच साजरा करतो. तर बड्डे साजरा केल्यानंतर तिने आमच्यासाठी नाश्ता मागवला होता, तर ती भेल मागवला होता. तर आम्ही चौघी पण इथं भेल खायला बसलो आहे, पण त्या व्हिडिओमध्ये यायला लागतात, त्यामुळे त्यांचा काही मी व्हिडिओ शूट केला नाही, फक्त भेलचाच तेवढा व्हिडिओ शूट केला. त्या म्हणतो त्या माझा काय नको म्हणून कुणाचाच मग शूट केला नाही. तर हा देखील व्हिडिओ खूप छोटासाच आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.